नियमबाह्य रस्त्याच्या साईडपट्टीवर खोदकाम केल्याप्रकरणी आज महाराष्ट्र नॅशनल गॅस लिमिटेड कंपनीच्या विरोधात सार्वजनिक बांधकाम विभागाने तक्रार दाखल केली आहे आज सकाळी सरपंच सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस यांनी तसेच मणेरी सरपंच यासह हो बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी मणेरी येथे जात पुला नजीक पाहणी केली पाहणीवेळी प्रवीण गवस यांनी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि एम एन जी एलच्या ठेकेदाराला चांगलेच धारेवर धरले त्यानंतर झालेले खोदकाम पाहता एवढे खोल खोदण्याची परवानगी आपण दिली नसल्याचे बांधकाम विभागाने सांगितले त्यामुळे हे खोदकाम असल्याचे समोर आले आहे हे खोदकाम तीन करून न घेतल्यास सार्वजनिक बांधकाम विभागाने एम एन जी एल कंपनीला दिले आहेत प्रतीक राणे कोकणला ब्रेकिंग दोडामार्ग दोडामार्ग ते बांदा रस्त्यावर महाराष्ट्र नॅशनल गॅस लिमिटेड कंपनीने बेकायदेशीरपणे खोदकाम केलेलं आहे आणि ते पूर्णपणे पुला त्या पुलाला धोका निर्माण झालेला आहे आज ही बाब सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर आज या ठिकाणी जोडामार पोलीस ठाण्यामध्ये या एम एन जेल विरोधात त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि आज त्या गुन्ह्याची प्रत या ठिकाणी आम्हाला दिलेले आहे निश्चित स्वरूपामध्ये तालुक्यामध्ये अशा प्रकारचे अवैध कामं सुरू आहेत आणि याला प्रतिबंध घालणं कुठंतरी गरजेचं आहे म्हणून या ठिकाणी आवाज उठवण्यात आलेला आहे आणि निश्चितच त्यांनी तीन दिवसाच्या काळामध्ये या ठिकाणी येत्या तीन दिवसामध्ये संबंधित एम कंपनीला जे खोदकाम केलेले आहे ते सुस्थितीत करून द्यावं आणि त्या ठिकाणी संरक्षक भिंत बांधावी अशा प्रकारच्या सूचना त्या कंपनीनं केलेल्या आहेत येत्या तीन दिवसामध्ये जर त्यांनी हे काम पूर्ण केलं नसेल तर त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार आहे अशा असे असं पत्र या ठिकाणी पोलीस स्टेशनला देण्यात आलेलं आहे